Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुका हादरवून टाकणारी दुर्दैवी घटना शनिवारी तेवीस ऑगस्ट रोजी घडली. नरसापूर ग्रामपंचायत हद्दीतील सालवड गावात महावितरणच्या मेन लाईन अंगावर पडून शिव रुपेश भोसले या चिमुकल्याचा मृत्यू झाला. दुपारी अडीचच्या सुमारास शिव आपल्या घराबाहेर रस्त्यावरून जात असताना अचानक मेन लाईन खाली पडली आणि दुर्दैवी अपघात घडला. तातडीने त्याला कर्जत उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केलं. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून भोसले कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मृत मुलामागे आईवडील आणि एक मोठा भाऊ असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप भोसले आणि त्यांच्या पथकाने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेऊन परिस्थितीची माहिती घेतली. संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी महावितरणच्या गलथान कारभाराचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. कर्जत तालुक्यातील गावोगावात विजेच्या तारा गेल्या तीस वर्षांहून अधिक जुन्या आणि जीर्ण अवस्थेत असल्याने भविष्यात अशा घटना पुन्हा घडण्याची भीती व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर तातडीने जीर्ण तारा बदलण्याची मागणी होत असून कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीने गेल्या वर्षभरापासून याच प्रश्नावर लढा उभारलाय. ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली याला भविष्यात मोठं वळण मिळण्याची शक्यता आहे. या दुर्घटनेनंतर परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण आहे. महावितरण आणि प्रशासनाने या घटनेतून धडा घेत गावोगावातील जुने आणि धोकादायक विद्युत तारा त्वरित बदलण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. संघर्ष टाइम्स करिता कैलास म्हामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.